हाय गाईस, कसे तुम्ही? म्हणजे ना मदत झाली पाहिजे. माझ्या मम्मीच्या Kusum YouTube चॅनलमध्ये तुमचा सर पुन्हा एकदा स्वागत आहे. तर गाईस कसे, हे बघा jay bhim संविधान. हे बघा पप्पा इथे मॅच बघताय, ॲप लागली. आणि मम्मी तू काय बनवती?
फिश फ्राय करते.
हे बघा अजून काय आहे? हे बघा, थांबा थांबा, बॅक साईडने दाखवतो.
चिकन बिर्याणी. बाप रे बाप, कितना बड़ा सांप.
हे बघा, रात्री तू बोलू नको जाऊ साप बी.
Oh my God, sorry sorry sorry.
Papa mummy साप बोलली.
आता तू भी साफ साफ बोलला,
बघा गाईस, हे काय आहे?
साफ साफ बोलला तू भी.
हे काय आहे?
हा आहे तार मासा गाईस. तर मी आज याला करणार आहे तव्यामध्ये फ्राय फ्राय फ्राय.
आणि हे आहे लाल मिरची पावडर, ही आहे हळद. हे बघा.
ए हात नको लावू. तर गाईज आम्ही आणली तार मासा आणि तार मासाला मस्त आम्ही तव्यामध्ये, ओ हो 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 हो, तव्यामध्ये मस्तपैकी फ्राय करणार.
आणि
हो फ्राय करणार आहे. रवा टाकून रवा लावून मस्तपैकी फर्स्ट टाइम आम्ही ही फिश फ्राय करणार आहे. नाहीतर याची ग्रेव्हीच बनवून खातो आम्ही. ऍक्च्युली माझ्या मोबाईलला ना थोडीशी सर्दी झाली म्हणून तो अच्छी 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 करतोय.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल। हम।
तुमच्या पण मोबाईलला होते का गाईज सर्दी? खरंच हो, त्याला ऍडमिट करायचंय मोबाईलला आता. राकेश जी क्या हो रहा है अंदर? क्या झापुक झुपुक हो रहा है अंदर? इधर आके करो, मैं भी मिल जाती हूँ झापुक झुपुक झापुक झुपुक करने को.
समजलं ना?
लिंबू आणा मला. ओय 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 ओय, माय गॉड, नळाचं पाणी एकदम फोर्स मध्ये आलं गाईज. शॅम्पू पण आणा मला डोकं धुवायला. आणि गाईज परत पुन्हा एकदा भेटलोय आपण. जेवण वगैरे झालंय.
तर बोलूया थोडंसं आपण.
तर गाईस,
तर आज फायनल होतं, ग्रँड फिनाले होता आज बिग बॉसचं. तर आम्हाला पण इच्छा होती की सूरज यावं म्हणून, आणि ती खरंच आपण सगळे महाराष्ट्राचे मित्रपरिवार, यूट्यूब परिवार, सगळे जे सदस्य आहे त्यांनी आपण निवडून दिले. आम्ही पण वोट करत होतो सूरजला की सूरज यावं म्हणून.
सदस्य.
खरंच खुश खुश आहे आम्ही पण, आणि तुम्ही सगळे खुशच असाल सूरज जिंकल्यावर. आणि सगळ्यांची इच्छा होती की सूरज यावं, कारण सूरजचं सगळ्यांना माहिती आहे बॅकग्राऊंड कसं आहे काय आहे. बिचाऱ्याला आई नाही आहे, वडील नाही आहे, बहिणींनी वाढवलेला भाऊ आहे एकच, आणि त्याची परिस्थिती पण भरपूर नाजूक आहे. तर तुम्हाला पण वाटतच होतं ना की सूरज यावं म्हणून.
तसं गेम त्याचा चांगलाच होता.
हां, आणि गेम पण तो कसा छान खेळत होता. ज्या ठिकाणी बोलायचं होतं त्याच ठिकाणी तो बोलत होता.
हा.
पण सगळ्यांना वाटत होतं की तो त्याचे निर्णय घेत नाही, तो गेम व्यवस्थित खेळत नाही. पण तो ज्या ठिकाणी बोलत होता ना आणि ज्या ठिकाणी तो गेम खेळत होता तो व्यवस्थित त्याचं म्हणजे तो बरोबर खेळत होता. ज्या ठिकाणी बोलायचं तो बोलत होता, असं काही नाही आहे. आणि सूरज म्हणजे एकदम शांत स्वभावाचा मुलगा होता तो. आणि खरंच आज खूप मला पण खूप प्राऊड वाटतं त्याचं की नाही तो एवढ्या गरीब परिस्थितीमध्ये एवढा वरती आलेला आहे. आणि खरंच बुद्धांचरणी हीच प्रार्थना होती की सूरज यावं. आणि त्याचा जो काळ होता तो खरंच बदललेला आहे आजच्या काळामध्ये. खरंच मी तर बोलते की तो काळ त्याचा बदललेला आहे.
अरे मला तरी
काय हो राकेशजी, तुम्हाला काय वाटतं? तर खरंच मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं हे सगळं. तर कमेंट करून नक्कीच सांगा तुम्ही पण का तुम्हाला काय वाटलं याच्याबद्दल.
सूरज चांगला केला.
आणि बोलायचं एक होतं की सूरज होता म्हणून आम्ही लास्टपर्यंत बिग बॉस बघितलं, नाही तर आम्ही बघणार नव्हतो.
माझा रुमाल द्या.
सूरजमुळेच आम्ही बिग बॉस पण बघायला स्टार्ट केलं होतं की नाही सूरज आलेला आहे, त्याच्यामुळेच आम्ही बिग बॉस स्टार्ट केलं होतं बघायला. आणि तो बोलला होता एका याच्यामध्ये सीझनमध्ये तो बोललेला की जेव्हा त्यांना ट्रॉफी दाखवलेली, कालच सीन परवाच्या दिवशी सीन दाखवलेला वाटतं हा काहीतरी, तर तो बोललेला होता तुलाच मी घेऊन जाईल म्हणून. आणि खरंच त्याने तो त्याची मनाची इच्छा पूर्ण केली गाईज. तर खूप भारी वाटलं सूरज चव्हाण आला म्हणून. आणि तुम्हाला पण वाटतं की तो यावा, कसं काय राकेशजी?
म्हणजे कसं आहे, त्या अभिजित सावंतची परिस्थिती म्हणजे एक प्रकारे चांगली होती, कारण की ते अभिजित सावंत एक सिंगर आहे आणि त्याचा पण खेळ चांगला होता.
काय?
निकी तांबोली होती 3 नंबरला, तिला वाटलं की मीच होईल मीच होईल, पण तिला प्रेक्षकांनी थोडा बाजूला केलं, तिसऱ्या नंबर टाकलं आणि तिसऱ्या नंबर अभिजित सावंत, पहिल्या नंबरला चाबूक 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 सुरज चव्हाण.
हा,
काय झापूक झापूक
काय रे झापूक झुपूक?
झपक झुपक झपक झुपक गोलीगत बुकीत टेंगूर.
झापूक झुपूक सूरज चव्हाण, गोलीगेट एका बुकीत टेंगूर. आणि त्याचा लवकरच पिक्चर येणार आहे झापूक झुपूक, त्या पिक्चरची पण ऑफर आली.
हा, आणि गाईज एक म्हणजे गुड न्यूज पण दिली त्याला स्टेजवर की झापूक झुपूक वाला तुमचा फिल्म काढली.
कारण की गाईस ज्या वेळेला मला आठवतंय की पहिला ते काय होतं हो ते, ते रील्सचं ते होतं पहिला, काय होतं सुरुवातीला कोरोनामध्ये, ते कुठलं
काय रील स्टार.
ते
होतं ते बंद झालं, ते नंतर इंस्टाग्राम आलं ना, पहिलं काय होतं ते,
हा आपलं हे, अरे लक्षात नाही, तो एक ऍप होता बघा.
ते बंद झालं ते. हां,
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना.
तर गाईस एक मिनिट थांबा.
आठवण करून सांगतो, वेट करा, वेट.
तर एक वेळा गाईस
टिकटॉक.
टिकटॉक
टिकटॉकवरती सुरज चव्हाण हा खूप फेमस स्टार होता, पण त्यावेळेला त्याचा वापर केला गेला,
फेमस झाला होता. नाही, टिकटॉक वरतून फेमस झाला आणि त्यावरतून त्याला आहे ना प्रॉपर म्हणजे ज्या लोकांनी वापर केला ना त्याचा, त्या लोकांनी वापर केला.
म्हणजे त्याला काय केलं, त्याचे सगळे व्हिडिओ काढले, त्याला फेमस केला आणि त्याला
हा
तर गाईस
जे भेटणारे पैसे होते ते त्याला नाही दिले आणि त्याचे खूप म्हणजे परिस्थिती झाली.
हा
आणि अशा परिस्थितीमधून आईवडील नसताना त्याला बिग बॉसमध्ये आणला. त्याचा खेळ खूप छान होता, एकदम साध्या पद्धतीने,
हो. आज त्याचे आई वडील पण असते ना भरपूर खुश झाले असते गाईज. पण आज बिचारा एक मनामध्ये त्याचं कुठंतरी असेलच पण राकेशजी बरा की माझे आई वडील असते तर मला भरपूर म्हणजे यश मिळालं असतं.
आणि त्याला बोलता पण व्यवस्थित येत नाही, म्हणजे थोडासा असं तोतल्यासारखा बोलतो, पण खरंच अशा लोकांनी वरती यायला पाहिजे.
हा
आणि मी बिग बॉसचे पण धन्यवाद मानतो, कारण की का धन्यवाद मानतो की आम्हाला बिग बॉस आवडतो, आम्ही बघत होतो, एंटरटेनमेंट असतं, थोडीशी मजा, थोडीशी एंटरटेनमेंट, सगळ्या गोष्टी आम्ही करत होतो, आम्ही बघत होतो पहिल्यापासून.
मम्मी इकडे बघ.
आणि सूरजनी एक हट्ट केला होता की पहिल्यापासून ट्रॉफी माझीच राहणार, आणि शेवटी ट्रॉफी मानाची त्यांनीच उचलली आणि
बाबा
उचलली.
14.5 लाखाचा त्याला धनादेश भेटला.
कारण त्याला आपण वोटिंग किती दिलं, वोटिंग कंटिन्यू त्याला सूरजला चालू होतं.
14.5 लाखाचा धनादेश आणि 10 लाखाची ज्वेलरी त्याला भेटलेली, 25 लाखाचं जवळपास, आणि इलेक्ट्रिक बाईक पण भेटली मानधन.
हा, आणि बाईक सुद्धा इलेक्ट्रॉनिक, किती छान.
तर म्हणजे मस्त एक प्रकारे त्याचा सेट झालेला आहे. आणि त्यांनी
आणि आता कुठली मुलगी जरी भेटली ना तर ती खुश राहील लाईफमध्ये.
हा पण
हा, आणि बिचाऱ्याची तेवढी इच्छा पण आपण पूर्ण करायची आहे, तर त्याच्यामध्ये पण जोर द्या गाईज की सूरजला अजून पुढे नेणार कसं, त्याच्यामध्ये अजून जोर दिला पाहिजे.
आणि याच्यामध्ये काय आमचं काय हे नाही आहे की आम्ही सुरतचं का बोलतोय, एक गरीब घराण्यातला मुलगा आहे, आईवडील नाही आहे, त्याने काहीतरी परफॉर्मन्स दाखवला.
हा हा, पण एक हा
आज एवढ्या मोठ्या चॅनलवरती कलर्स मराठीवर एवढ्या मोठ्या शोमध्ये आज पहिला नंबर येणं खायची गोष्टी नसते.
एक प्राऊड वाटतो त्याच्यावर म्हणून.
त्याला परफॉर्मन्स, आपलं संयम, आपली खेळी सगळं दाखवावं लागतं.
मग मग
आणि त्यांनी संयमपणाने खेळला आणि त्याला टफ देणारा होता अभिजित सावंत. मला पहिल्यापासून माहिती होतं की अभिजित सावंत बनेल म्हणून, पण शेवटी सुरज चव्हाण आला आणि त्यांनी ती मानाची ट्रॉफी उचलली आणि खूप बरं वाटलं गाईस.
हम्म हम्म हम्म
आणि याच्यासाठी आम्ही थोडंसं बोलण्यासाठी लाईव्ह आलो होतो.
हम्म.
म्हटलं बिग बॉसचं आज बोलूया. आमचं मस्त जेवण झालेलं आहे. आम्ही तार मासा आणला होता, आम्ही तार मासा आणला होता.
लाईव्ह ब्लॉग बनवते मी.
तार मासाला मस्त फ्राय बी केला आणि मस्त काय खाल्लं, खिचडी आणि तार मासा खाल्ला मस्तपैकी.
हा,
आणि जेवण झालेलं आहे आता गाईस. आणि रविवार,
राऊंड पण मारून आलो आणि मग म्हटलं चला आपण आता बोलूया.
हां,
नेहमी नेहमी ते जेवणाचं वगैरे दाखवायचं, मग त्याच्यात मजा नाही येत, मग तुम्ही पण कंटाळल.
आणि रविवारचा आजचा दिवस होता आणि आज मी कामाला गेलो होतो. आणि आता उद्यापासून परत रेग्युलर जॉब शुक्रवारपर्यंत. शनिवारी माझी सुट्टी असते आणि उद्यापासून सोनूची पण शाळा परीक्षा जवळ आलेली आहे त्याची.
हो,
तर अशा प्रकारे आपले दिवस चालूच असतात गाईस. तर अशा प्रकारे हां, तर आपला
चला झोप आली आता लय. चला तर हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन क्लिक करायला अजिबात विसरू नका. आणि भेटूया आपण अशाच नवनवीन ब्लॉगमध्ये. असाच सपोर्ट राहू द्या आणि जास्तीत जास्त आमचा व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील.
बाय बाय, Good night.
चला तर बाय बाय.